नमस्कार मित्रांनो, तर सध्या आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत आणि याच्यामध्ये आम्ही खूप एफर्ट्स घेतलेत की शेळीपालनबद्दल सर्व माहिती तुम्हाला दिली जाईल आणि सर्व अँगलनी, सर्व दिशेने तुम्हाला सगळं शेडबद्दल हे दाखवलं जाईल की आम्ही कोणकोणत्या शेळ्या ठेवलेल्या आहेत, एकूण किती शेळ्या आहेत, तसंच शेड आम्ही कसं बांधलं आहे आणि ह्याच्यामध्ये कोणत्या टाईपचे बोकडं वगैरे आहेत किंवा त्यांची विक्री कशी होते, त्यांचं वजन आणि त्यांची प्राईस काय राहते किंवा ते किती दिवसांनी मोठे होतात आणि ते कधी विकले जातात. तर ह्या व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतली आहे, तर तुमचा एक लाईक तर आवश्यक आहे आणि तुम्ही जेवढा हे व्हिडिओ शेअर, लाईक, सबस्क्राईब कराल तेवढा आम्हाला व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळते. आणि ह्याच्या व्हिडिओ व्यतिरिक्त आम्ही खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ह्या चॅनलवर आम्ही नेहमी लाईव्ह व्हिडिओ अपडेट देत असतो की शेडमध्ये कोणकोणते कामं होत आहेत. तसेच सर्व प्रकारचे व्हिडिओ बनवत आहोत की कोणत्या टाईपचं गवत, चारा, पाणी नियोजन कसं केलं जाते, त्याच्यानंतर शेळ्यांचे आरोग्य कसं घेतलं जाते, आरोग्य कसं सांभाळलं जाते आणि कमी खर्चात शासकीय डॉक्टरकडून यांचं व्यवस्था कशी केली जाते, तसेच वेगवेगळ्या अनुदानच्या स्कीमा कशा घेतल्या जातात आणि कोणत्या सीझनला कोणत्या वेळी शेळ्यांना काय काय करता यावं.
तर शेळीपालन आणि शेळीपालनाची सर्व माहिती आम्ही आमच्या चॅनलवरती दिलेली आहे. हा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो आणि तुम्ही चॅनलला लिंक बघितली किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल, शेळीची व्हिडिओ पहा आणि तुम्हाला सर्व माहिती तिथे दिली जाईल.
तर तुम्ही तुमचे जेवढे क्वेश्चन्स विचाराल, प्रश्न विचाराल, कमेंट्स कराल तेवढा आम्ही त्याचा आन्सर द्यायचा प्रयत्न करू.
तर शेळीपालनाचा सर्व खर्च पाच लाख आलेला आहे, पण याच्यामध्ये मंथली इन्कम आणि खर्च किती होतो याची सर्व आम्ही माहिती दिलेली आहे आणि प्रॉफिट मार्जिन कशी याच्यामध्ये लॉस वगैरे काय होत नाही, सर्व प्रॉफिटेबल आहे.
आणि जर तुमचं काही इच्छा असेल की व्हिडिओमध्ये आणखी काही चेंजेस करायचे आहेत किंवा काही सुधारणा असतील तर ते तुम्ही विचारू शकता, आम्ही त्याच्यानुसारही व्हिडिओमध्ये चेंजेस करू.
हे आम्ही गार्डन लावलेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये आम्ही सगळे क्वेश्चन्स कव्हर करायचा प्रयत्न करत आहोत आणि तुमच्या कमेंटनुसार आम्ही दुसरा व्हिडिओ बनवू आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व डिटेल्स द्यायचा ट्राय करू.
तर हे बेस्ट शेळीपालन हे हे
तर हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल सांगा. आणि हे ते तुम्ही बघू शकता की आम्ही बोकडाचं वजन वगैरे कसं करतो आणि त्याच्यानुसार काय काय मार्केटचे रेट्स वगैरे ठरवले जातात. तर तुम्ही हे व्हिडिओचा आनंद घेऊ शकता स्लो मोशनने आणि या वेने तुम्ही व्हिडिओ बघू शकता. सर्व अँगलने आम्ही शेड दाखवलेला आहे. तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर, लाईक पण करा, कारण एवढे मेहनत जर घेत असेल तर तेवढं व्हायला पण पाहिजेत. तर इथून पुढे एक नेक्स्ट व्हिडिओ येईल याच्याचमध्ये, की त्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे. तर सध्या इथे आम्ही आमचं शेत वगैरे पण दाखवतो की सध्या ह्याचा मार्च एप्रिल महिना सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आंब्याला तोर आलेला आहे, कैऱ्या वगैरे आलेले आहेत. तसेच शेतामध्ये डाळिंबाची बाग वगैरे लावलेली आहे. सध्या एकच वर्ष झालं आहे, पण आम्ही पकडत आहोत म्हणजे शेती आणि ते साईडला शेड होतं. तर शेळीपालनबरोबर डाळिंबाच्या शेतीचाही चांगलाच फायदा होतो. तर आम्ही तर तुमच्याकडे तुम्ही जोडधंदा म्हणून काय करता? तर सध्या सुगीचे दिवस आहेत, वैरण वगैरे पण काढलेली आहे. तर.